मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन OBC मध्ये आरक्षण देण्याची मागणी होत असताना खरंच मराठा आणि कुणबी हे समाज एकच आहेत की वेगवेगळे आहेत असा प्रश्न पडतो. मराठा आणि कुणबी समाज एकच असल्याचा दावा करणाऱ्या नारायण राणे समितीच्या मते महाराष्ट्रातील मराठा समाज हा शांततेच्या काळात नांगर घेऊन काम करत असे, पण युद्धाच्या काळात हा तलवार घेऊन लढण्यात पटाईत झाला. याच वर्गातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं होतं. 1818 साली इंग्रजांनी मराठ्यांचे राज्य बुडवले. त्यानंतर महसुलाच्या स्वरूपात मिळणारं उत्पन्न बंद झाल्यानंतर हा समाज पूर्णपणे शेतीवर विसंबून राहू लागला. त्यामुळे मराठा आणि कुणबी समाज एकच असल्याचं म्हटलं जातं. मराठा आणि कुणबी हे दोन्ही समाज वेगळे आहेत असं म्हणणारा देखील एक मतप्रवाह आहे. कुणबी आणि मराठा हा समाज एक आहे असा जो दावा आहे तो तितका खरा नाही. जमीनदारी गेल्यानंतर या वर्गातील लोक शेती करू लागले, पण तत्कालीन जमीनदार वर्ग आणि कुणबी या दोन्ही वर्गात फरक होता. कुणबी म्हणजे प्रत्यक्ष शेती करणारा वर्ग, तर ज्यांच्या मालकीच्या जमिनी होत्या तो वर्ग जमीनदार, वतनदार किंवा प्रशासकीय पद असणारा वर्ग होता, असं समाजशास्त्राचे अभ्यासक संजय सोनवणी सांगतात. मराठा आणि कुणबी यांच्यात लग्न देखील होत नाही. लग्नाच्या वेळी या दोन वेगवेगळ्या जाती होतात, त्यामुळे कुणबी आणि मराठा हा वेगळा समाज आहे असं म्हटलं जातं. 60च्या दशकात पंजाबराव देशमुखांनी मराठा शेतकरी मराठा नसून मराठा कुणबी आहे अशी मांडणी केली आणि ती घटनात्मकरित्या मंजूर करण्यात आली. त्यामुळे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कुणबी प्रमाणपत्र घेतले. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी मात्र आम्ही जमीनदार आहोत, आम्ही स्वतःला OBC म्हणून घ्यायचं का असं म्हणत पंजाबरावांच्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष केलं. तर मित्रांनो, कुणबी आणि मराठा हा समाज एकच आहे की वेगवेगळा आहे यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.